maha news, महाराष्ट्रातील बातम्या. हिंगोलीत बिहार विजयाचा भाजपकडून जल्लोष. भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरातील गांधी चौक येथे फटाके फोडून जल्लोष करण्यात आलाय. बिहार निवडणुकीत भारतीय जनता पक्ष तसेच नितीश कुमार यांच्या नेतृत्वात पुन्हा सरकार स्थापन होणार आहे. त्यानिमित्ताने आज हिंगोली शहरातील गांधी चौकात भारतीय जनता पार्टीच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला आहे. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबराव बांगर, फुलाजी शिंदे, श्याम खंडेलवाल, उमेश नागरे, शिवाजी मुटकुळे, सदाशिव सूर्यतळ, प्रशांत सोनी, सुनील भुतकर, उमेश गुट्टे, संदीप वाकडे आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ठिकाणी हिंगोली शहरामध्ये तुम्ही जे फटाके उडवले, त्या ठिकाणी बिहारमध्ये निवडणुकीमध्ये आपण निवडणुकीचा निकाल बघितला असेल तर भारतीय जनता पार्टी युतीला दोनशे जागा या ठिकाणी येतील, इतकं बहुमत या ठिकाणी येण्याचे चिन्ह आहे. आपण बघितलं असेल की जे बिहारमध्ये जंगलराज चालू होतं, त्या जंगलराज या ठिकाणी लोकांना लाथाळून त्या ठिकाणी नितीश सरकार या ठिकाणी बहुमताला निवडून आणलं. त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये हिंगोलीमध्ये सुद्धा या जंगलराज हद्दपार करण्याकरता हिंगोलीची जनता सुसज्ज आहे आणि परत या ठिकाणी तीन तारखेला असेच फटाके उडून आम्ही हिंगोली सुद्धा या ठिकाणी जल्लोष साजरा करू, अशा ठिकाणी निमित्त या ठिकाणी भारतीय जनता
भारतीय जनता पार्टीचा
फटाके फोडण्यात आले.
आज आज बिहारची विधानसभेची निवडणूक झाली आणि आणखी जवळपास पंच्याहत्तर टक्के मतं लोकांनी भारतीय जनता पार्टी आणि आमच्या युतीला दिली आणि पंच्याहत्तर टक्के आमदार कधी नव्हे एवढे बिहारमध्ये निवडून आले. बिहारचं जंगलराज आता खतम झालं. बिहारमध्ये ज्या पद्धतीनं सरकार लालू प्रसादाचं काम करत होतं त्या सरकारला लोकांनी म्हणजे सरकारला म्हणजे लालू प्रसादांना लोकांनी लाथाडलं. मागच्या वेळेस सुद्धा आमचं सरकार नितीश कुमारांचं होतं, पुन्हा त्यांना वाटत होतं की लालूंच्या नेतृत्वात सरकार येईल, पण लोकांनी ओळखलं की हे जंगलराज आहे आणि या जंगलराजाला आपण पूर्णपणे गाडून टाकलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि युतीला मतं दिली. तसंच इथं सुद्धा हिंगोली जंगलराज करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला सुद्धा लोक गाडल्याशिवाय राहणार नाहीत असं मी आजच्या प्रसंगी निश्चित रूपानं सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.